महसूल विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी सातबारा वाचन कार्यक्रमाचे आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक व्हावे या उद्देशाने राज्य शासनाने राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. या अनुषंगाने अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मूर्तिजापूर तालुक्यातील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना महसूल विभागातील कागदपत्रांविषयी माहिती मिळावी, जागरूकता निर्माण व्हावी तसेच भविष्यातील फसवणूक टाळण्यासाठी सातबारा उतार्याचे महत्त्व समजावे या उद्देशाने सातबारा वाचनाचा विशेष उपक्रम राबविण्याचे निर्देश माननीय उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर माननीय श्री संदीप कुमार अपार यांनी दिले आहे. या नियोजनाचा एक भाग म्हणून दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री गाडगे महाराज महाविद्यालय, मूर्तिजापूर येथे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सातबारा वाचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात माननीय श्री संदीप कुमार अपार, उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांनी प्रमुख उपस्थित राहून विद्यार्थ्यांना सातबारा उताराविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी गाव नमुना सातबारा या अधिकार अभिलेखाचे महत्त्व स्पष्ट केले तसेच विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचे शंका निरसन केले. कार्यक्रमादरम्यान त्यांनी महसूल अभिलेखातील पारदर्शकता, सातबारा उतार्याची अचूक माहिती तसेच ई पीक पाहणीचे महत्त्व याविषयी सखोल मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांना ई पीक पाहणी पूर्ण करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी श्री गाडगे महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य श्री संतोष ठाकरे, परिवीक्षाधीन तहसीलदार कुमारी गिरिजादेवी लोखंडे, डॉक्टर मनीषा यादव प्राध्यापिका यांनी देखील गाव नमुना सातबारा जाणून घेण्याच्या महत्त्वाबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी मंडळ अधिकारी श्री रवींद्र पुरी, महसूल सेवक श्रीकांत डांगे व महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. महाविद्यालय व्यवस्थापनाने व प्राध्यापकांनी या उपक्रमाच्या यशस्वीसाठी सक्रिय सहकार्य केले. महसूल विभागाच्या वतीने आयोजित या विशेष उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये महसूल कागदपत्रांविषयी जागरूकता निर्माण होऊन पारदर्शक, न्याय व जबाबदार महसूल प्रशासन घडविण्यास निश्चितच मदत होईल, अशी भावना व्यक्त करण्यात आली.